बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात पेनगंगा नदीला पुन्हा पूर आला आहे. या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून प्रशासनाने जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. ड्रोन कॅमेऱ्यात कैद झालेल्या या पुराच्या थरारक दृश्यांनी नागरिकांची चिंता वाढवली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात गेल्या 6 दिवसांपासून सतत पावसाचा जोर कायम आहे. या मुसळधार पावसामुळे पेनगंगा नदीला पुन्हा पूर आला असून नदीकाठच्या गावांमध्ये धोका निर्माण झाला आहे. पुरामुळे नदीकाठच्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून शेती पिकांच्या अतोनात नुकसान झाले आहे. सोयाबीन, कपाशी, तूर यांसारख्या हंगामी पिकांचा फटका बसला आहे. या दरम्यान बुलढाण्यातील दोन महत्त्वाचे प्रकल्प देऊळगाव राजा येथील खडकपूर्णा प्रकल्प 93% भरला आहे. या प्रकल्पाचे 11 वक्र दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. तर मेहकर तालुक्यातील पेनटाकळी प्रकल्प 80% भरला असून या प्रकल्पाचे 9 वक्र दरवाजे 30 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. यामुळे तब्बल 6492 क्युसेक पाण्याचा विसर्ग पेनगंगा नदीपात्रात करण्यात आला आहे. परिणामी नदीपात्रातून बाहेर पडलेले पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये शिरले आहे. हे थरारक दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद करण्यात आले आहेत. पूरस्थिती पाहता जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सावधतेचा इशारा दिला आहे. नदीकाठच्या गावांना विशेष सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले असून गरज पडल्यास स्थलांतर करण्याची तयारी ठेवण्याचे निर्देश दिले आहेत.
मेहकर तालुक्यातील पेनगंगा नदीला आलेल्या या पुरामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. प्रकल्पामधून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे प्रशासनाकडून येलो अलर्ट देण्यात आला असून नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.